आपण काय खातो बाळा? हं दिदू, आपण काय खाऊ राहिलो? कक्कड. काय खातो? ही बघा कक्कड म्हणा, कक्कड खातो. धर. तसं नाही खाता. तुम्ही काढून घेतलं की ते नंतर तुला देईन मी ना. पहिले काय खायचं? हे नांग्या खायचं ना, नांग्या. काय खायचं बाये? नांग्या. आण, तुला काढून देतो. थांब. बाईला पण बोलव ना. ये म्हणा, कक्कड खायला म्हणे, ये म्हणा. फुटत नाही ग, पकडलंय पॅक येते. काय काहीतरी पाहिजे होतं ग फोडायला. आता कशावर बारी? केकडीवर. खा ए मांदू खा.
तिला नाही का नावाचं येडपटणी काय चारी राहणार.
केकड खायचे अजून, पळू नको. नाही खात का?
दरीला.